निवडणुकीच्या काळात आम्ही एकवीसशे रुपये देऊ आम्ही असं करू आम्ही तसं करू ह्या सगळ्या भुलताफा दिल्या आणि आता वेगवेगळे निकष लावायचे पैसे महिला लाडक्या बहिणीच्या असो शिवभोजन योजना योगन असो तीर्थक्षेत्र योजना असो ह्या सगळ्या योजना आता बंद करायच्या आणि पुन्हा निवडणुका आल्या दोन हजार एकोणतीसमध्ये की काही ना काही नग नवीन नवीन फंडे आणायचे नवीन नवीन लोकांना आश्वासनं द्यायचे परंतु ही जनता महाराष्ट्रातली आता खूप हुशार झाली या महायुती सरकारला येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा आमचा ठाम विश्वास आहे लाडक्या बहिणीनी त्यांना खऱ्या अर्थाने सरकारमध्ये पुन्हा आणलं त्या लाडक्या बहिणीचं एवढं कौतुक करणारे हे सरकार ही आता लाडक्या बहिणीचे खऱ्या अर्थाने तुम्ही तर पाचशे म्हणता माझं तर असं स्पष्ट मत आहे की यांना संपूर्ण लाडक्या बहिणीचा लाभच बंद करायचा आहे निवडणुकीच्या काळात आम्ही एकवीसशे रुपये देऊ आम्ही असं करू आम्ही तसं करू ह्या सगळ्या भुलताबा दिल्या आणि आता वेगवेगळे निकष लावायचे या महिला भगिनींना कुठंतरी हे करायचं आणि हे पैसे महिला लाडक्या बहिणीचे असो शिवभोजन योजना असो तीर्थक्षेत्र योजना असो ह्या सगळ्या योजना आता पण करायच्या आणि पुन्हा निवडणुका आल्या दोन हजार एकोणतीसमध्ये की काही ना काही नवी नवीन नवीन फंडे आणायचे नवीन नवीन लोकांना आश्वासनं द्यायचे परंतु ही जनता महाराष्ट्रातली आता खूप हुशार झाली या महायुती सरकारला येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा आमचा ठाम विश्वास आहे काल अजितदादानी एवढं तरी मान्य केलं की बाबा मी बोललो होतो कर्जमाफीचं आतापर्यंत ते म्हणत होतं मी कर्जमाफीचं बोललोच नाही पण पर आता म्हणता कर्जमाफी सध्या होणार नाही आणि तीन चार वर्षे वाट पाहावं लागेल म्हणजे पुन्हा निवडणुकीचा जुमला दोन हजार एकोणतीसमध्ये पुन्हा वेळेवर त्यांना शेतकऱ्यांना काहीतरी गाजर दाखवण्यासारखं एखाद्या लाखाची माफी करायची आणि पुन्हा सत्ते द्यायचा ते घाट घालतायत परंतु शेतकरी आता हुशार झालेत शेतीमालाला भाव नाही सोयाबीन छत्तीसशे पस्तीसशे विकून राहिली कापसाला भाव नाही तुरीलं भावने हरभऱ्याचे भाव कमी झाले शेतकरी अत्यंत दैनीय अवस्थेमध्ये आहे आणि परत ते म्हणतात शेतकऱ्यांना की एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा म्हणजे हे बँकेची वसुली अधिकारी झाले की काय हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडला शेतकऱ्यांचा आणि दे जनतेची दिशाभूल करून ही निवडणूक त्यांनी खऱ्या अर्थाने जिंकलेली आहे ही निवडणूक निस्ती आश्वासनं देऊन खोटे आश्वासनं देऊन ही निवडणूक यांनी यावेळेस ही केली परंतु येणाऱ्या काळात जनता यांना धडा शिकवल्याशिवाय दाखवणार राहणार नाही